नमस्कार, जय जिनेंद्र. गेल्या पंचवीस वर्षापासून श्री सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्थेच्या माध्यमातून सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, अशा नानाविध क्षेत्रामध्ये श्री सन्मती सेवादलाचं काम चालू आहे. मिहिर बाहुबली गांधी आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, सर्व सदस्य आहेत. हे सर्वजण विविध क्षेत्रामध्ये नावाजलेलं काम करत आहेत. त्या कार्याचाच एक भाग म्हणजे आज धर्मनगरी अकलूज या ठिकाणी भरलेलं राज्यस्तरीय आठवं जैन वधूवर पालक मेळावा. या संमेलनाच्या माध्यमातून अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हसवड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर प्रमोद गावडे हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर, सन्मती सेवा दलाचं कार्य हे गेल्या पंचवीस वर्षापासून नानाविध क्षेत्रामध्ये आहे. या कार्याबद्दल एकूण आपल्याला काय वाटतं, काय मत आहे आपलं?
सन्मती सेवा दल ही अतिशय धडाडीनं आणि महाराष्ट्रातील आणि देशातील सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न, जिव्हाळ्याच्या असणाऱ्या प्रश्नावरती अतिशय तळमळीनं काम करणारी अशी संघटना आहे. या संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आदरणीय मिहिरभाई गांधी यांना सर्वप्रथम मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वतीनं जे वेगवेगळे धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा धकाधकीच्या जीवनामध्ये असणारा वधूवर पालक मेळावा, जी की खूप अडचणीची गोष्ट आहे, ज्याच्यावरती वेळ येते त्यालाच त्याचं गांभीर्य माहिती आहे की बाबा मुला मुलींची लग्न जमवणं किंवा ते सगळं जुळून येणं किती अवघड गोष्ट आहे. पण इथं असणाऱ्या चाळीसीच्या पुढं वय गेलेलं असतंय, थोडेसे काही आजार जडलेले असतात. ह्या अशा परिस्थितीमध्ये इथं असणाऱ्या वधूवरांच्या पालकांची सगळ्यात मोठी असणारी अडचण माझ्या अपत्याचं किंवा माझ्या मुलाचं मुलीचं लग्न कसं पार पडेल आणि त्यांचा असणारा संसार कसा सुखी होईल ह्यासाठी झटणारी सर्व मंडळी मिहिरभाई गांधींनी आणि त्यांच्या सर्व टीमनी, सन्मती सेवा दलाच्या सर्व सदस्यांनी अतिशय चांगला असा उपक्रम या महाराष्ट्रामध्ये राबवलेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक गरजू आणि समाजातील चांगल्या घटकांचं मनोमेल होऊन त्यांचे संसार अतिशय थाटामाटानं गेली अनेक वर्ष उभे राहत आहेत. त्याबद्दल मी परत एकदा मिहिरभाई गांधी, त्यांचे सर्व सहकारी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून अशीच समाजसेवेची वेगवेगळी कामे होत राहोत अशी ईश्वरचरणी अपेक्षा व्यक्त करतो. जय जिनेंद्र.
नक्कीच डॉक्टर, आपण दिलेला जो अभिप्राय आहे तो नक्कीच इथून पुढच्या वाटचालीसाठी मिहिरभाईंना असेल किंवा त्यांच्या सन्मती सेवा दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना असेल, सभासदांना असेल, तो एक प्रोत्साहन देणारा असा अभिप्राय आहे. वेळात वेळ काढून दिल्याबद्दल, वेळात वेळ काढून आपण अभिप्राय दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. जय जिनेंद्र.